Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या आहे अकरा जानेवारी, त्याचबरोबर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, म्हणजे पाचवा गुरुवार करायचं आपल्याला सौभाग्य हे प्राप्त होणार आहे. पण ह्या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी अमावास्या. तर उद्या आपल्याला सकाळी माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि उद्याच्याच दिवशी आपल्याला आपल्या मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. एक तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, त्याचबरोबर आहे अमावास्या आणि म्हणूनच जे आपल्याला उद्या माता लक्ष्मीची सेवा पण करायची आणि त्याचबरोबर काही आपल्याला उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपली, आपल्या घराची, आपल्या पतीची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे की ह्या उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळीच करायचा आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये तुळसला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येकाच्या घरोघरी तुळस ही असते आणि ज्या घरामध्ये तुळशीची नित्य सेवा केली जाते, पूजा केली जाते, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित करा केला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे वास्तुदोष राहत नाही, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची नकारात्मकता देखील राहत नाही. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि म्हणूनच आपल्याला विशेषतः तुळशीची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. असं केल्यामुळे श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद मिळत असतात. आपल्या घरावर येणारं कोणतंही संकट असेल ते सगळ्यात पहिला तुळशी मातेला माहिती पडतं. म्हणूनच बघा तुम्ही काही घरांमध्ये पाहिलं असेल तर खूप बहरलेली तुळस असते, पण काहीकांच्या घरामध्ये जे तुळस लावली की ती लगेच कोमजून जाते. तर हे का होतं? तर त्या घरामध्ये काही संकट मोठं आलेलं होतं, ते तुळशी माताने स्वतःवर घेतलेलं आहे किंवा कोणतं तरी मोठं संक संकट घरामध्ये येणार आहे त्याचं हे संकेत देखील आहे. आणि म्हणूनच जर आपल्याला एखाद्या महत्त्वाच्या कामाला जायचं असेल किंवा नोकरीचा पहिला दिवस असेल किंवा कोणत्या कामानिमित्त तुम्ही खूप महत्त्वाचं काम आहे आणि आपल्याला असं वाटत असेल की ते यशस्वी झालं पाहिजे, तर आपल्याला आपल्या घरातनं निघताना तुळशीची तीन पानं आपल्या तोंडामध्ये टाकायची आणि आपल्या घरातनं निघायचं. तुम्ही स्वतःहून अनुभव घेतील की तुमच्या त्या कार्यामध्ये तुम्हाला यश हे मिळालेलंच आहे. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श पण नाही करायचा, त्याचबरोबर तुळशीला जल नाही अर्पण करायचं आहे, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि ह्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि आपण चुकून जरी माता ल तुळशीला प्र स्पर्श केला किंवा जल अर्पण केलं तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत जे आहे ते खंडित होतं आणि त्याचं पापसुद्धा आपल्याला लागतं.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. तर ह्या सगळ्या ज्या अडचणी आहेत त्या का होतात? तर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, जसं की आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला ग्रहदशा असतील किंवा नजर दोष असेल, तर ह्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवतात. जसं की आपल्या घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल, भांडणं होत असेल, कलह होत असतील, पैसा तर खूप येतो पण आलेला पैसा स्थिर राहत नसेल, तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्या सर्व समस्यांपासून आपल्याला आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. उद्या गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आणि त्याने स्नान करायचे, जेणेकरून आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये मी ऑलरेडी टाकलेला नाही, पाहिला असेल तर आवर्जून पहा. आणि त्याचबरोबर जे आपल्याला स्नान झाल्यानंतर आपली रोजची जी देवपूजा आहे ती करायची आहे. देवासमोर गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याचबरोबर जे आपल्याला तुळशीसमोर सुद्धा गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि जी वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे ती म्हणजे गाईचं कच्चं दूध. कच्चं दूधच आपल्याला अर्पण करायचं आहे, गरम करून थंड केलेलं दूध नाही घ्यायचं. गा म्हणजे तुम्ही गोठ्यातनं किंवा तुमच्याकडे कोणी पण आणून देतं तर ते आणलेलं दूध तसंच तसं आपल्याला त्याच्यातले दोन ते तीन चमचे जे आहे आपल्याला गाईचं दूध तुळशीला अर्पण हे करायचं आहे. तुळशीला गाईचं कच्चं दूध अर्पण केल्यामुळे आपल्याला आर्थिक समस्यापासून मुक्तताही मिळत असते. जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर धन येण्याचे अन अनेक मार्गसुद्धा मोकळे होतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार पैशाच्या समस्या उद्भवत असतील, म्हणजे पैसा तर खूप येतो पण आलेला पैसा स्थिर राहत नसेल, तर मग काय करायचं, प्रत्येक गुरुवारी जे आहे आपल्याला तुळशीच्या मुळांमध्ये चिमूटभर हळदही अर्पण करायची. असं केल्यामुळे आपल्याला आर्थिक अडचणींपासून मुक्तताही मिळतच असते, त्याचबरोबर आपला गुरुग्रह आहे तो सुद्धा मजबूत होतो. आणि त्याचबरोबर आपल्याला थोडंसं कुंकूमध्ये पाणी मिक्स करायचं आहे, जाडसर लेप करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि ह्याने जे आपलं तुळशीचं जे वृंदावन असेल, तुम्ही वृंदावनमध्ये ठेवत असतील तुळस किंवा कुंडीमध्ये ठेवत असेल तर त्या कुंडीवर जे आपल्याला स्वास्तिक बनवून घ्यायचं. फक्त स्वास्तिक बनवताना तुम्हाला काळजीही घ्यायची आहे की त्याच्यावरती जे चार बिंदू देतात ते बरोबर द्यायचे त्यांनी, आणि स्वास्तिकच्या कडेला जे आहे दोन्ही साईडला आपल्याला दोन दोन रेषा ह्या द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, स्वास्तिक हे शुभाचं प्रतीक आहे.
आणि ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची, मनोभावे आपल्या मनातली जी पण इच्छा आहे ती तुळशी मातेला सांगायची आहे. जर आपल्याला धनासंबंधित कोणत्या समस्या असतील तर तसं बोलायचं आहे, घरासंबंधित किंवा मुलांबद्दल किंवा आपल्याबद्दल ज्या पण समस्या असतील त्या आपल्याला तुळशी मातेला सांगायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. जर काही कारणास्तव तुमच्या या तुळशीच्या इथे प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर आपल्याला त्या प्रदक्षिणा स्वतःभोवती घालायच्या आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवाच म्हणायला हरकत नाही. तुम्ही नक्की करा, पूर्ण सेवा मनोभावे करा तर तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व अडचणी ह्या साक्षात श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी दूर करणार आहे. कारण तुळशीची सेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी बरोबर श्रीहरी विष्णू अतिशय प्रसन्न हे होत असतात. आणि हा आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, त्याच्यामुळे जेवढी जास्त आपण सेवा करतील तेवढा जास्त आपल्याला मेवा हा मिळणार आहे. आणि म्हणूनच ही संधी कोणीही चुकवू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.